जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कातरखटाव इथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी हे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कातरखटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर पळाला. मित्रांनो, गट क्रमांक अकरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व सर्जाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, बकासूर व सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला व बकासूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.